आमच्यापेक्षा यंग आहेत ते आणि आत्ता आम्ही जरी लहान असलो तरी सेटवर ते लहान होते आणि त्यांचा कल्ला आणि त्यांची जी मजा बघून आम्हाला असं व्हायचं की यार ही एनर्जी मॅच करायची आहे आम्हाला.
त्याला जोपर्यंत वाटत नाही मी एखाद्या कॅरेक्टरसाठी चपखल बसते किंवा ही करेक्ट आहे या कॅरेक्टरसाठी, तोपर्यंत तो मला कास्ट करणार नाही हे मला माहिती होतं. कारण एवढं आमचं प्रेम एकमेकांवर नाही आहे बहुतेक, पण नाही, पण that is okay.
मी सगळ्यात आधी जर धन्यवाद देणार असेल तर ते राजकमल एंटरटेनमेंटचे राहुल शांताराम, व्ही शांतारामांचे नातू, ज्यांना हा सिनेमा पटला, त्यांना हा सिनेमा करावासा वाटला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठं हे म्हणजे की Ashok Saraf सर आणि वंदना मावशी, आपण त्यांना हे दोन कलाकार मला ह्या सिनेमासाठी मी इमॅजिन करणं, त्यांच्यासमोर ते वाचणं, त्यांनी होकार देणं, याच्यासारखं मोठी मला असं वाटतं काहीच हे नव्हती माझ्या आयुष्यात.
बरं, नमस्कार नमस्कार नमस्कार. अशी जमवा जमवी अशी आमची ही असा आमचा हा नवीन सिनेमा येतोय आणि या सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक लोकेश सर आपल्याबरोबर आहेत. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की का ही फिल्म तुम्ही लिहिली? Why this film?
Anchor चुकलाय.
अँकर चुकला.
तू ऍक्टिंगच कर.
मला असं वाटलं होतं सिनेमा संपल्यानंतर जरा तरी तुझ्यात फरक पडला असेल, तुझ्या विचारसरणीमध्ये फरक पडला असेल, तर तो नाही पडला. तर मला असं वाटतं की आपल्याला पुन्हा एक काम एकत्र करावं लागेल, त्यासाठी रिहर्सल्स कराव्या लागतील, जेणेकरून तुझ्यामध्ये फरक पडेल.
करायला करायला
तुम्ही हा सिनेमा का करावा असं वाटलं असं नाही, असं नसतं.
हीच फिल्म का लिहिली? Like why this script is my question.
हां, नाही नाही, पण खूप गोड सिनेमा आहे, खूप काय म्हणू आपण त्याला, गोंडस एक प्रेम कहाणी आहे ही उतार वयातली. आणि मनापासून मला असं वाटलं की त्या विषयावर काहीतरी करावं, तो मांडावा, कारण महत्त्वाचा विषय आहे आणि त्या सगळ्याला खूप ह्युमरस टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो खूप जेन्युअनली मनापासून वाटलं, आजूबाजूला काही मंडळी बघत होतो, सो खूप जेन्युअनली असं वाटलं की या विषयावर काहीतरी करणं आवश्यक आहे, म्हणून हा सिनेमा लिहायला घेतला. बाकी खरं तर असं काही नाही की खूप काही ह्याच्यावर वाटलं आणि खूप असं नाही, पण खूप जेन्युअनली वाटलं की हे छान आहे, हे व्हायला पाहिजे, नातं किती गोड आहे. आणि मुळात मला स्वतःला नातं या विषयावरती खेळायला खूप आवडतं, इमोशन्स या विषयावरती मला खेळायला खूप आवडतं, त्यातले वेगवेगळे धागे कंगोरे मला बाहेर काढायला खूप आवडतं. त्यामुळे मला असं वाटलं की हा छान सिनेमा होऊ शकतो, एक वेगळ्याच वयातला, उतार वयातला एक प्रेम कहाणी आहे, तर ती फार छान रीतीने मांडता येईल म्हणून. अदरवाईज बाकी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आता आपण सेटवरती काय केलं ते.
माझा एक प्रश्न आहे की या सिनेमामध्ये तुम्हाला यंग एनर्जी बघायला मिळेल. सो जी यंग एनर्जी होती, I am talking about Ashok sir आणि वंदू मॅम, आपण यंग, आपल्यापेक्षा यंग ते आहेत. सो त्यांच्या यंग एनर्जीबद्दल प्रत्येकाला काय बोलायला लागेल?
आमच्यापेक्षा यंग आहेत ते आणि आत्ता आम्ही जरी लहान असलो तरी सेटवर ते लहान होते आणि त्यांचा कल्ला आणि त्यांची जी मजा बघून आम्हाला असं व्हायचं की यार ही एनर्जी मॅच करायची आहे आम्हाला.
Yes.
Correct. Punctuality, energy, focus, dedication म्हणजे काय हे त्या यंग दोघांकडनं शिकणं आम्हा सगळ्यांना शिकलं पाहिजे असं आम्हाला वाटायला लागलं आणि आम्ही ते सगळं शिकलो. त्यामुळे ते जे 8-10 दिवस आम्ही एकत्र आणि हे महिनाभर एकत्र होते, त्यातनं आम्ही खूप शिकलो आणि त्यांच्याकडनं अजूनही लोक शिकतातच आहेत. म्हणजे माझी मुलगी आत्ता शिकतेय, आम्ही दोघांनी खूप शिकलं. त्यामुळे त्या यंग एनर्जीकडनं सतत लोकांनी शिकावं आणि शिकत राहिलं पाहिजे.
लोकेश, तू काय चैत्रालीकडून शिकलायस?
बाप
करेक्ट.
शांत राहणे, शांत राहणे, आपण त्रास करून न घेणे हे शिकलोय मी.
घरीच.
अगं नाही, चांगलं आहे, म्हणून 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 म्हणालो शांत राहणे, काही म्हणले, कारण काय होतं, बोललं की मग ते वाढत जातं. त्यापेक्षा आपलं हे मी शिकलोय, पण खरंच सांगतो मी.
चैत्रालीच्या चेहऱ्यावरचे अनुभव बरंच काही सांगतात.
22 वर्ष. तू बोल आता, तुला आनंदाने घेऊन बसलाय.
काय ही जी तुम्ही नोकझोक बघताय ना आता ह्या दोघांची, जी आम्ही सेटवर कायम बघत होतो आणि which was a energy, हा एक एनर्जीचा फोर्स होता <laughs> की ज्याच्यामुळे ही फिल्म इतकी गोड, प्लेझंट आणि अशी खूप आपली जवळची अशी बनले असं आम्हाला वाटतंय काम करताना ऑब्व्हियसली. आणि अशोक सर आणि वंदना मॅम यांच्याविषयी काय बोलू यार, म्हणजे ती आता ही एक स्थान मिळवलं आहे त्यांनी, पण हे स्थान मिळवल्यानंतर आत्तासुद्धा किती फिल्म झाल्यात त्यांच्या कोणास ठाऊक, मलाही माहिती नाही. आत्तासुद्धा त्यांच्याकडे एक सतत काहीतरी नवीन शोधायची धडपड असते त्यांची. हे झालंय सगळं करून, आता काहीतरी वेगळं करूया, हा आत्ता उत्साह आहे जो माझा आत्ता नाही आहे फ्रँकली स्पीकिंग, पण तो त्यांच्याकडनं फार शिकायला मिळाला. आणि which was ज्याच्यामुळे सेटवरची सगळी एनर्जीच बदलून गेलेली होती. ज्या दिवसापासून आम्ही शूट करतोय, पहिल्या दिवसापासनं असं वाटलंच नाही की आज पहिला दिवस आहे. सगळे जेल झालेले होते, सगळे करेक्ट ट्युनिंगला काम करत होते आणि ज्याचं श्रेय obviously the great director Lokesh Gupte.
Captain of the ship.
Correct. <laughs>
मी आणि तनिष्का आम्ही वर्कशॉपच्या वेळी आम्हाला आठवतं, आम्ही बोलत होतो की एवढे दिग्गज कलाकार आपल्याबरोबर, आपण त्यांच्याबरोबर असणार आहे तर कसं असणार आहे. आणि थोडी नर्वसनेस होती I feel सुरुवातीला आमच्या दोघांनाही. आम्ही असं होतं की अरे माहीत नाही का होणार आहे, बट दोघांनी म्हणजे वंदू मॅम, अशोक सर दोघांनी लिटरली पहिल्या दिवसापासून ते आमचे फ्रेंड्स असल्यासारखे आम्ही शूट केलं.
हो हो हो.
आणि I think that's their inner child that you are talking about, की त्यांची एनर्जी अजूनही या एजमध्ये पण त्यांची क्युरिओसिटी इतकी इंटॅक्ट आहे.
finding something new, की एक मे बी दोन टेक झाले तरी नाही, maybe we can try something else and दुसऱ्या अजून तिसऱ्या पद्धतीने कसं करू शकतो. आणि हे I think शिकायला मला डेफिनेटली मिळालं.
येस, आणि ओपन आर्म्स आहेत त्यांचे की या काही झालंय, खूप खूप वेलकमिंग आहे ते.
Yeah, it's very welcoming. It's yeah.
प्रत्येक शॉट झाल्यावर मला आठवतंय की अशोक मामा येऊन लोकेशला विचारायचे, बरोबर आहे ना बाबा, बरोबर आहे ना, तुला ओके आहे ना, अजून एक करायचं आहे? आणि तो म्हणायचा नाही बरोबर आहे, नाही नाही तुला वाटत असेल तर अजून एक करूया. सो हे अजून म्हणजे खरंच म्हणजे आमच्या पिढीने हे खूप शिकण्यासारखं आहे की अजूनही त्यांना वाटतंय की कदाचित माझं काहीतरी चुकलं असेल, तर नाही, तुमचं काही चुकलेलं नाहीये, पण तुम्हाला अजून ते विचारावंसं वाटतंय एका यंग दिग्दर्शकाला म्हणजे. तर मला असं वाटतं की दिस is a काय म्हणतो ग्रेटनेस.
या.
चैत्राली, या सगळ्या गोष्टीत तुझा अभिनय, लोकेश दिग्दर्शन, हा एक कॉम्बिनेशन, याच्याबद्दल तू बोलावं असं वाटतं.
फायनली लोकेश गुप्त्यांनी मला कास्ट केलेला आहे त्याच्या 6व्या फिल्ममध्ये फायनली. नाही पण मी <laughs>
मुद्दाम प्रश्न विचारलास ना, मुद्दाम हा प्रश्न विचारलास की नाही, खरं सांग.
पण नाही, मी I was always a part of his films. म्हणजे मी पहिल्या त्याच्या फिल्मला कॉस्ट्युम्स केले, त्याच्या दुसऱ्या फिल्मला मी कॉस्ट्युम्स केले. पण ॲक्टिंग शेवटी ॲक्टर आहे ना, त्यामुळे वाटत असायचं. पण परत तेच आहे ना, त्याला जोपर्यंत वाटत नाही मी एखाद्या कॅरेक्टरसाठी चपखल बसते किंवा ही करेक्ट आहे या कॅरेक्टरसाठी, तोपर्यंत तो मला कास्ट करणार नाही हे मला माहिती होतं. कारण एवढं आमचं प्रेम एकमेकांवर नाही आहे बहुतेक, पण नाही, पण that is okay. मला असं काय म्हणतो आपण त्याला, प्रेम आहे म्हणून हा प्रत्येक फिल्ममध्ये हिला कास्ट करूया असा तो नाही आहे हे मला माहिती आहे. आणि त्याला जोपर्यंत तो स्वतः कन्व्हिन्स होत नाही तोपर्यंत तो समोरच्या आर्टिस्टला घेत नाही, कास्ट करत नाही. सो this is how. आता 6व्या ना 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 <laughs> it will never work.
Nepotism doesn't work.
Lokesh, आयुष्यातल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्यात ती फार त्या रोलमध्ये ती फार चपखल बसते असं तुला वाटतं, जर ऑन स्क्रीन नसेल तर?
अमित, आज तू भांडण लावून देणार आहेस, तू ठरवलंयस.
नाही नाही, आणि सिरियसली, बट मुळात सगळ्यात आधी बायको म्हणून आणि आई म्हणून ती इतकी चपखल बसलेली आहे. आणि खरं तर ह्या दोन खूप मोठ्या जबाबदाऱ्या असतात, जिथे माझ्यासारखा एक माणूस किंवा कलाकार आपण म्हणू की आपण काम करू शकतो बाकी कुठलीही व्यवधानं बाजूला ठेवून. सो मला असं वाटतं ते खूप तिने त्या दोन भूमिका अत्यंत छानपणे निभावल्या आहेत, म्हणून मला ते स्वातंत्र्य मिळालं, मला हवं तसं मनासारखं काम करण्याचं एक काय म्हणू आपण त्याला की स्वातंत्र्य मिळालं, मी करत राहिलो. सो त्या दोन भूमिका मला असं वाटतं त्यांनी फारच छान केल्यात. आणि ऑफकोर्स आत्ताही या सगळ्या सिनेमामध्ये ही जी मंडळी आहेत या सगळ्यांनीच फार गोड काम केलेलं आहे असं मी म्हणेन.
आयुष्याच्या 50च्या टप्प्यावर जमवाजमवी करावी यातली गंमत.
मी मगाशी म्हणालो तसं ना, कदाचित मला असं वाटलं की त्या ही जमवाजमवी फार वेगळी आहे माझ्यासाठी. कारण ना एकतर तो विषय फार महत्त्वाचा आहे असं मला वाटलं आणि त्याच्यावर काहीतरी मांडावं असं वाटलं. हे वाटणं एक झालं. मी सगळ्यात आधी जर धन्यवाद देणार असेल तर ते राजकमल एंटरटेनमेंटचे राहुल शांताराम, व्ही शांतारामांचे नातू, ज्यांना हा सिनेमा पटला, त्यांना हा सिनेमा करावासा वाटला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठं हे म्हणजे की Ashok Saraf सर आणि वंदना मावशी, आपण त्यांना हे दोन कलाकार मला ह्या सिनेमासाठी मी इमॅजिन करणं, त्यांच्यासमोर ते वाचणं, त्यांनी होकार देणं, याच्यासारखं मोठी मला असं वाटतं काहीच हे नव्हती माझ्या आयुष्यात. सो मुळात सुरुवात तिथून झाली आणि त्याच्यानंतरची जी ऊर्जा मिळाली ना, मग ही जमवाजमवी करायला खूप मजा आली आयुष्याच्या ह्या टप्प्यावर. आणि का माहीत नाही, एक आपल्याला एक इनर फिलिंग असतं ना की एखाद्या प्रॉडक्टविषयी आपल्याला माहिती असतं, तसं आहे की हा 100% खात्री आहे लोकांना हा सिनेमा नक्कीच आवडेल. म्हणजे कारण मी जसं म्हणतोय की ह्यातला जो विनोद आहे हा विनोद अत्यंत एक थिन लाईन असते विनोदाची, ती सांभाळणं खूप महत्त्वाचं असतं कुठल्याही प्रकारे. सो ही इथे खूप सांभाळली गेली, त्यामुळे हक्काने आम्ही सांगू शकतो की संपूर्ण कुटुंब, कुठलाही वयोगटातला माणूस असू दे, एकत्र बसून हा सिनेमा बघू शकता आणि एन्जॉय करू शकता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
निश्चित. मिलिंद, नाईट रायडर ते आतापर्यंतचा जमवाजमवीचा कशा अर्थानं, म्हणजे आयुष्यातल्या अनेक टेलिव्हिजन मधल्या अनेक व्यक्तिरेखा केल्यास, पण लोकेश सोबत काम करतानाचा ओव्हरऑल जमवाजमवीचा अनुभव याबद्दल तू बोलास असं वाटतं?
लोकेशबरोबर पहिलंच काम नाही आहे एकतर. त्याची पहिली फिल्म ज्याचं स्टोरी सिटिंग्ज आणि हे आम्ही एकत्र केलेलं होतं, एक सांगायचं आहे म्हणून. सो <laughs> त्यामुळे तेव्हापासून आम्ही एकत्र काम करतोय आणि त्याच्या आधी सिरियलपासून.
म्हणजे कॉन्सेप्ट ह्याची होती माझ्या पहिल्या फिल्मची.
त्यामुळे लोकेश फिल्म करतोय म्हटल्यानंतर मी नाही म्हणलं की मी त्याच्यावर चिडतो की मी कसा नाही या फिल्ममध्ये, कुठली का फिल्म असे ना, पण तेही तो चैत्राली म्हणली त्याप्रमाणे तो खरंच फार परफेक्ट कास्टिंग करतो आणि त्यामुळे लोकेशबरोबर काम करायला नेहमी मजा येते की निम्मी लढाई त्यांनी जिंकून दिलेली असते तुम्हाला त्या रोलमध्ये फिट बसवून, मग उरलेली लढाई तुम्हाला जिंकायची असते तुम्ही कसं काम करता हे करून, आणि ज्यासाठी तो खूप मदत करतो, which is very creditable. त्यामुळे नाईट रायडर हे फार वेगळंच दुकान होतं आणि आता <laughs> जमवाजमवी हे पण वेगळंच दुकान आहे.
खऱ्या अर्थाने ही व्हाईट लिली असं म्हणतात.
एक्झॅक्टली. पण इकडे आमची व्हाईट लिली वंदना आहे आणि इकडे नाईट रायडर अशोक सर बसलेले तिथे, त्यामुळे <laughs>
येस. ओंकार आणि तनिष्का, तुमच्या दोघांचा अनुभव या सगळ्या गोष्टींमधला एक नवेपणा ते ह्या अख्ख्या कुटुंबाने तुम्हाला सामावून घेणं, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फर्स्ट.
I think सुरुवात आता प्रत्येकाचीच सुरुवात, आता आमची जस्ट आम्ही सुरुवातच करतोय करिअर्सना आणि ह्या पॉईंटला जेव्हा तुम्ही एका रूममध्ये असता, जेव्हा कोणी काम केलं आहे 30 वर्ष, माझं वय आहे तेवढे वर्ष, त्याच्यापेक्षा जास्त वर्ष या लोकांनी काम केलं आहे, तर डेफिनेटली थोडं ओव्हरवेल्मिंग असतं. पण एकदम आमच्या वर्कशॉप्सपासनं, रिडिंग्सपासनं, त्यानंतर रिहर्सल्सपर्यंत, त्या इवन सेटवरती प्रत्येक स्टेजला कुठेच असं वाटलं नाही की आपण खूप एक्स्ट्रीमली डिफिकल्ट एन्व्हायरमेंटमध्ये काम करतोय किंवा सगळ्यांनी खूप इझी करून दिलेलं I feel. आणि त्यांनी काय होतं ना, कम्फर्ट लेवल ज्या दिवशी ज्या ज्या पॉईंटला बिल्ड होतो ना, त्या त्या पॉईंटला as actors or as performers you really get the chance to just open up. आणि सर ऑलवेज म्हणायचे, Lokesh sir was always like, "Open up, open up." And मला नेमकं लक्षात नाही आलं तेव्हा सर काय म्हणत होते, but I think I realize now की what he meant was just free yourself. आणि जे आता परत मागे जेव्हा मी शूटिंगचा दिवस आठवून विचार करतो, तेव्हा मला लक्षात येतं की किती अनइनहिबिटेड होते सर, अशोक सर, वंदू मावशी, बाकी सगळे आर्टिस्ट, की काही त्यांना इनिबिशन्स नव्हते, ते जस्ट करत होते, ते जस्ट बिईंग ऑनेस्ट. आणि ती ऑनेस्टी शोधणं I think is what every artist is after, and we are also trying to get that. It's a endless process, I guess, but खूप ऑनेस्टली बनवली आहे फिल्म, खूप ऑनेस्टली लिहिली आहे, खूप ऑनेस्टली परफॉर्म केली आहे. म्हणजे कुठेच मला आठवतं की कुठेच असं नव्हतं की आपण असा अभिनय करूया किंवा असं नव्हतं की रिअल सिच्युएशन सर असं सांगायचं की हे होतं आहे आत्ता तुझ्या लाईफमध्ये, तर तू कसा रिॲक्ट करशील, किंवा तुझी आई असं असं म्हणते तर तू काय रिॲक्ट करशील. सो तू खूप मनापासनं रिॲक्शन्स किंवा ॲक्टिंग मनापासनं होत होती, लिखाण मनापासनं झालेलं आहे. I think just generally खूप मनापासनं प्रोजेक्ट झालेलं आहे. सो असं प्रोजेक्ट असतं तेव्हा you just throw yourself completely in it आणि मजा येते करायला. So I am very lucky की I was part of this.
या सेम जसं ओमकार म्हणाला. आणि या सगळ्यांबरोबर काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि फक्त विचार केलेला की यार यांच्याबरोबर काम करायचं आहे आणि Lokesh sir being the captain of the ship, त्यांच्यामुळे करायला मिळतं आहे. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, जेव्हा डिरेक्टर्स असं म्हणतात की तुला जे क्वेश्चन्स आहेत ते विचार, त्याची उत्तरं आपण शोधू किंवा तूच स्वतः शोधशील, ते जे लोकेश सरांनी आमच्याबरोबर, माझ्या आणि ओमकारबरोबर केलं आहे, तर त्याच्यामुळे खूप कम्फर्ट आणि सगळे खूप कमाल आहेत आणि त्यांनी आधीच मिठी मारलेली आहे. सो आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा आली आणि तेवढंच बॉन्डिंग वगैरे दिसलंय की हा यार ही ताई आहे, आता आपण कसं वागणार आहोत. सो ते सेम आम्ही आता फिल्ममध्ये जे केलं आणि खूप हार्ट टू हार्ट आहे ही फिल्म, जी आपल्याला वाटणार की यार हे माझ्याबरोबर पण घडतंय सेम सिच्युएशन, तेच आम्ही फक्त एका मोठ्या पडद्यावर दाखवतो. <laughs>
फक्त एकत्र येणार आहे 10.
येस.
कधी हे जे सगळं आम्ही बोलतोय ते दिसणारे कधी, हा महत्वाचा मुद्दा आहे.
कधी?
आणि 10 एप्रिलला
10 एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आमची ही जमवाजमवी येते, तेव्हा तुम्ही नक्की थिएटरमध्ये जा आणि तुडुंब गर्दी करा आणि खूप प्रेम करा आमच्यावर, कारण खूप मेहनत घेऊन सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. राजकमल एंटरटेनमेंट, लोकेश, अशोक मामा, वंदना मावशी आणि आम्ही सगळी टीम, आमचे कास्ट क्रू सगळे खूप मेहनतीने, खूप प्रेमाने ही फिल्म बनवली आहे. ती तुम्हाला नक्की आवडेल.
आणि तुम्ही थिएटरमध्येच बघा, आम्ही लवकरात लवकर ती वेब प्लॅटफॉर्मवर आणणार नाही आहोत. थिएटरमध्येच बघायची ही फिल्म, हे नक्की आहे.
आई, बाबा, आजी, आजोबा, मामा, मावशी, काका, काकू
पूर्ण मित्र मंडळी सगळे.
Everyone.
सगळ्यांना घेऊन जा, कारण फॅमिली फिल्म आहे आणि ही फॅमिली बरोबरच बघितली पाहिजे.
येस, तुला काय सांगायचंय?
आणि ही अशी आमची जमवाजमवी आहे.
Yes.
And the director's final word.
<laughs> 10 एप्रिलला तुमच्या जवळच्या लांबच्या प्रत्येक सिनेमागृहामध्ये Ashi Hi Jamva Jamvi ही फिल्म प्रदर्शित होणार आहे. सो तुम्ही नक्की जाऊन त्या सिनेमाचा आनंद घ्या. आमची खात्री आहे तुम्ही पूर्ण फॅमिली सकट हा सिनेमा खूप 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 एन्जॉय कराल. Thank you.